गुड आफ्टरनून मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद नाशिक या ठिकाणचा कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा निकाल नुकताच जाहीर झालेला आहे. या निकालामध्ये प्रत्येक कॅटेगरीमधील एक किंवा दोन जे टॉपर आहेत त्यांचं आपण नाव चेक करणार आहोत. आणि तुम्हाला जर पूर्ण संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण की तुम्हाला नोटिफिकेशन येणार आहे. आपण जे अपडेट टाकणार आहोत युट्यूबवरती, एक्झाम अपडेट असतील, रिझल्ट अपडेट असतील किंवा ज्या नवीन ऍड असतील त्या संदर्भात. ठीक आहे, आपला जास्त का वेळ न घेता आपण रिझल्ट विषयी माहिती पाहूया. यामध्ये पहिल्यांदा ज्या बॅचेस सुरू आहेत, शिक्षक पात्रता परीक्षा ज्यांची दहा नोव्हेंबर रोजी एक्झाम असणार आहे, पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड, यामध्ये परिसर अभ्यास, सामाजिक शास्त्र आणि बालमानसशास्त्र या विषयासह सर्व विषय तुम्हाला शिकवले जाणार आहेत. ही जी ऑफर आहे फक्त आजच्या दिवसाकरिता, आजचा शेवटचा दिवस आहे. पंधराशे रुपयामध्ये तुम्हाला दोन महिन्याकरिता म्हणजे एक्झाम होईपर्यंत बॅच जॉईन करता येणार आहे. बॅचचे वैशिष्ट्य आहे, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे, सर्व विषयाचे तुम्हाला रेकॉर्डेड लेक्चर बघायला मिळणार आहे. जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. तसेच डेली लाईव्ह क्लास असणार आहे. जर तुमच्याकडून जर लाईव्ह क्लास मिस झाला तर तुम्हाला लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. यामध्ये ज्या शॉर्ट नोट्स अवेलेबल आहेत, परिसर अभ्यास असेल, सामाजिक शास्त्र, बालमानसशास्त्र आणि बाकी गणित, विज्ञान, मराठी नोट्स आहे, इंग्लिश हँडरिटन नोट्स आहे, याच्या शॉर्ट नोट्स तसेच एमसीक्यू पण उपलब्ध आहेत. अगदी कमी फी आहे, दोनशे पन्नास किंवा चारशे रुपयामध्ये तुम्ही घरपोच मागवू शकता. चार ते पाच दिवसामध्ये होम डिलिव्हरी तुम्हाला येऊन जाईल. होम डिलिव्हरी जे चार्जेस आहेत, पोस्टल चार्जेस फ्री असणार आहेत. बॅच जॉईन करण्याकरिता किंवा तुम्हाला जर शॉर्ट नोट घरपोच मागवायचे असतील तर अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुम्हाला सविस्तर माहिती देण्यात येणार आहे. ठीक आहे, नेक्स्ट जी बॅच आहे आपल्या अकॅडमीमधील जे आरोग्य सेविका सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं तुम्ही पाहू शकता. तसेच रेल्वे भरती यामध्ये बारावी करिता किंवा पदवीधर ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे त्यांच्याकरिता जागा निघालेल्या आहेत. यामध्ये तुम्हाला दोन्ही बॅचेस ज्या आहेत सहा सहा महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे. पंधराशे रुपये तुम्हाला फी ठेवण्यात आलेली आहे. यामध्ये पदवीधरांकरिता तिकीट सुपरवायझर आहे, station master, goods train manager आहे, ज्युनियर अकाउंट हे महत्वाची पद आहेत. तसेच बारावी पास करिता कमर्शियल कम तिकीट आहे, ticket clerk, account clerk, typist, त्यानंतर junior clerk cum typist, train clerk ह्या विविध पदांचा समावेश असणार आहे. ठीक आहे, आपण आता निकालाविषयी पाहूया. जिल्हा परिषद नाशिक या ठिकाणची जी एक्झाम होती कंत्राटी ग्रामसेवक या पदाची एकोणतीस जुलै, तीस आणि अठ्ठावीस ऑगस्ट या दिवशी पार पडलेली आहे. I B P S मार्फत ही परीक्षा घेण्यात आलेली होती. यामध्ये बघूया आपण फर्स्ट जे उमेदवार आहेत ओबीसी मधील आहेत योगेश पाटील सर यांना एकशे बासष्ट मार्क मिळाले. चारही जे सब्जेक्ट होते त्या मिळून त्यांना टोटल काउंट त्यांचं एकशे बासष्ट आहे. त्यानंतर सेकंड आहेत ओबीसी मधील युवराज शेवाळे यांना वन सिक्स्टी मार्क आहेत. थर्ड नंबरला एससी कॅटेगरी मधील यश भांबरे सरांना वन फिफ्टी एट मार्क, छान मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर फोर्थ क्रमांकावर ओबीसी मधील सत्यम भालेराव वन फोर्टी एट मार्क. त्यानंतर नेक्स्ट आहे एससी कॅटेगरी मधून सेकंड आहेत विकास सरांना, विकास उन्मनी सर आहेत, वन फिफ्टी टू मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर एनटीपी मधील जे उमेदवार आहेत एकूण गुणानुक्रमांक यांचा चौदावा आहे विश्वास टकले या सरांना वन फिफ्टी मार्क मिळालेले आहेत, छान मार्क आहेत. त्यानंतर आपण प्रत्येक कॅटेगरीमधील एक किंवा दोन उमेदवारांचं नाव बघूया जे टॉपर आहेत. त्यानंतर आहेत विजय मधील उमेदवार अश्विन इंगळे, मेल उमेदवार आहेत, वन फोर्टी सिक्स मार्क आलेले आहेत. त्यानंतर एनटीपी मधील सेकंड आहेत अजय सातगरे, सातगरे सरांना वन फोर्टी फोर मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर एनटीपी झालेला आहे. एस सी एस टी कॅटेगरीमध्ये बघूया आपण राहुल भोये या सरांना वन फोर्टी मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर ओबीसी झालंय, ईडब्ल्यू झालेलं आहे, ओपन झालंय, एस टी झालेला आहे, विजय झालेला आहे, एनटीपी पण झालेला आहे, एसबीसी जे प्रवर्ग बाकी आहेत त्याच्यामधील आपण नावं बघणार आहोत रिझल्ट मध्ये. ठीक आहे. तर टोटल जे उमेदवार आहेत क्वालिफाय झालेले आहेत बघूया. ज्या विद्यार्थ्यांना पंचेचाळीस टक्के म्हणजे दोनशे पैकी नव्वद मार्क पडलेले आहेत त्याच विद्यार्थ्यांचं लिस्टमध्ये नाव डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. ठीक आहे. टोटल उमेदवार आहेत एक हजार नऊशे तेरा क्वालिफाय झालेले. एनटीपी मधील फिमेल उमेदवार आहे शेवटच्या पायल संतोष राजपूत या मॅडमला नव्वद मार्क मिळालेले आहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली असेल परंतु ज्यांना नव्वद पेक्षा कमी मार्क आहेत त्यांचं नाव डिक्लेअर झालेलं नाहीये. परत एकदा मी सूचना करतो. तसेच ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं डबल अकॅडमी मार्फत हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच ज्या विद्यार्थ्यांना थोडेफार मार्क कमी पडलेले आहेत त्यांनी पण निराश न होता परत नवीन जोमाने अभ्यासाला सुरुवात करायची आहे. बऱ्याच जाहिराती येणार आहेत दोन हजार चोवीस मध्ये. मनपा भरती असेल किंवा नगर परिषद गट क गट ड च्या असतील, combine group B group C हे सर्व पद आता जाहिराती येणार आहेत. तसेच आपल्या डबल अकॅडमी मध्ये अंगणवाडी सुपरवायझर बॅच सुरू झालेली आहे दोन हजार चोवीस करिता अंतर्गत भरती आहे. यामध्ये आयसीडीएस विषयासह सर्व विषय तुम्हाला चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत. पंधराशे रुपयामध्ये तुम्हाला तीन महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे. ठीक आहे. डेली लाईव्ह क्लास असणार आहे. लेक्चर जर मिस झालं तुम्हाला कधीही अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे.
ठीक आहे. त्यानंतर स्टाफ नर्सची जे पद आहे मनपा किंवा डीएमआर मधील ऑनलाईन कोर्स आहे, तांत्रिक विषयासह सर्व विषय तुम्हाला शिकवले जाणार आहेत. ठीक आहे. आपल्या अकॅडमीमधील दोन हजार प्लस महिलांचं हेल्थ वर्कर म्हणून सिलेक्शन झालेलं आहे. अभिमानाची गोष्ट आहे आपल्या अकॅडमी करिता. ठीक आहे. ज्या कोणा विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे त्यावरती संपर्क करायचा आहे. ठीक आहे. परत एकदा ज्यांचं चांगले मार्क आलेले आहेत, सिलेक्शन झालेलं आहे कंत्राटी ग्रामसेवक या पदी जिल्हा परिषद नाशिक, त्यांचं डबल अकॅडमीमध्ये हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. ओके, सर्वांचे धन्यवाद.